नमस्कार मित्रांनो, 18 सप्टेंबर रोजी होणाऱ्या घाटमाता केसरी मैदानात 1,57,000च्या मैदानात आपला बुलढाणा एक्सप्रेस बब्या तसेच मित्रांनो लखन दोघांचेही पैरे 100% फिक्स झालेले आहेत. कोणासोबत पैरा फिक्स झालेले आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, वार बुधवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. येथे प्रथम पारितोषिक 1,57,000 रुपये असल्यामुळे बरेच टॉपचे रथी महारथी येणार आहेत. सर्वच टॉपचे नंदी आपल्याला बुधवारी या घाटमाता केसरी मैदानात बघायला मिळतील. त्यात आपला बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि लखन देखील 100% या मैदानात पलताना दिसणार आहे. तर चला जाणून घेऊया दोघांचेही पैरे कोणासोबत. तर मित्रांनो, पैरे असणार आहेत हे दोघेही एकत्रच पळणार, म्हणजेच काय, बब्या आणि लखन हीच जोडी परवाच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. याआधी मित्रांनो बीडमध्ये ही जोडी पळाली होती, गटाला गट फॉल झाल्यामुळं ही गाडी हारली होती. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या सातारा भागात येऊन बब्या आणि लखननी एक नंबर केला होता. त्यानंतर ही जोडी तिसऱ्यांदा परवा पळणार आहे. ही जोडी तिसऱ्यांदा आपल्याला पलताना दिसणार आहे. 1,57,000च्या मैदानात ही जोडी टॉपचीच झालेली आहे. मित्रांनो, कशी वाटली जोडी कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.